Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला सर्पदंश झाल्यावर कोणत्या वनस्पतीचा झाडपाल्याचा पाला लावायचा असतो ते मी तुम्हाला आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि त्या कुठल्या दोन वनस्पती आहेत त्याचे फोटो पण मी व्हिडिओच्या शेवटी शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आयुष्याच्या वळणावर धावायचं किती, चालायचं कसं, बसायचं कुठं आणि थांबायचं कधी हे ज्याला कळतं त्याला जीवनाचं उत्तम समायोजन करता येतं. ज्याचा वेग बोलण्याचा एक पट, ऐकण्याचा वेग दुप्पट, चालण्याचा वेग तिप्पट असतो ती माणसं जीवनात जास्त यशस्वी होत असतात. निसर्गामध्ये सुद्धा बघा, बदल झाल्यानंतर आपल्यावर आपत्ती लगेच ओढून येत असते. श्रावण महिना आला की सगळीकडे हिरवगार दिसायला लागतं आणि या थंडगार वातावरणामध्ये ही सापं बाहेर दिसायला लागतात आपल्याला. आणि अचानक कुठ कोणत्याही ठिकाणी लहान मुलांना, मोठ्या माणसांना कोणालाही जर साप चावला असेल तर आपण हा छोटासा उपाय करायचा आहे. तो कोणता उपाय आहे तो पहा. रुईची वनस्पती सर्वांना माहिती असेल. कोणी या वनस्पतीला रुचकी म्हणत असतील. या वनस्पतीची फुले पांढरी असतात आणि काही वनस्पतीची फुले जांभळ्या पांढऱ्या रंगाची असतात. म्हणजे कलर शेडिंगमध्ये फुलं असतात, जांभळा पांढरा अशी शेडिंगची फुले असतात. काही जण ह्या वनस्पतीला रुचकी म्हणतात तर काही जण या वनस्पतीला रुई असं म्हणतात. तर लहान मुलाला किंवा कोणालाही मोठ्या कोणत्याही माणसाला जर साप चावला असेल तर काय करायचं आहे, त्या जागेवर ती जागा थोडीशी उखडून घ्यायची आहे, उकरून घ्यायची आहे. उकरून घेतल्यानंतर त्या जागेवरून रक्त बाहेर येऊ द्यायचं आहे आणि येऊ दिल्यानंतर ही पानं, रुईची पानं काढायची आहेत. रुईची पानं काढल्यानंतर रुईचे देठ ज्या ठिकाणाहून तुम्ही तोडलात त्या ठिकाणाहून दूध बाहेर आलेलं दिसेल तुम्हाला आणि हे औषधी दूध असतं. हे दूध तुम्ही काय करायचं आहे, त्या जखमेवर टाकायचं आहे. चार ते पाच थेंब त्या वनस्पतीच्या पानाचे दुधाचे चार ते पाच थेंब तुम्ही त्या जखमेवर टाकायचे आहेत आणि जखमेवर टाकल्याबरोबर ते तसंच वाहू द्यायचं आहे. मग ते वाहू दिल्यानंतर जखम तुमची बरी होण्यास मदत होईल. विष तुमच्या संपूर्ण अंगामध्ये पसरणार नाही, संपूर्ण अंगामध्ये जाणार नाही. अजून एक उपाय आहे, आघाडा वनस्पती ही सर्वांना माहिती आहे. जेव्हा आपण संकष्ट चतुर्थी गणपतीची पूजा करतो किंवा मोठा गणपती जेव्हा बसतो, गणपतीच्या पूजेला आघा आघाडा आपण वाहत असतो. महादेवाला सुद्धा आपण आघाडा वाहत असतो. हे आघाडा शेतामध्ये भेटत असतो. ही आघाड्याची दहा ते पंधरा पाने काय करायची आहेत, दहा ते पंधरा पाने एका पातेल्यामध्ये एक ग्लास गरम पाणी घेऊन एक पाच ते सात मिनटं पाणी ते उकळू द्यायचं आहे आणि गाळून ज्या व्यक्तीला साप चावला आहे त्या व्यक्तीला हे पाणी प्यायला द्यायचं आहे. आणि हे जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर किंवा त्यावेळेस तुम्हाला जर हे उपाय सुचत नसेल तर तुम्ही काय करू शकता, हेच आघाड्याची पाच ते सहा पानं घ्यायची आहेत.
बारीक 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 त्या पानाचा चुरा करायचा आहे आणि त्या पानाचा रस त्या जखमेवर लावायचा आहे. ज्या ठिकाणी सापाचा दंश झालेला आहे त्या ठिकाणी ह्या पाल्याचा रस लावायचा आहे. आणि हा रस तुम्ही लावत असताना ती जखम सुरुवातीला जसं तुम्ही ती जखम उकडून काढली होती तसंच काढायचं आहे. त्या जखमेतून रक्त बाहेर येऊ द्यायचं आहे आणि परत ह्या पानाचा रस लावायचा आहे. या पानाचा रस जखमेवर लावला तरी चालतो आणि किंवा मग तुम्ही जर पाणी ते दहा ते पान पंधरा पानं उकळून त्याचा काढा करून जरी त्या व्यक्तीला पिण्यासाठी दिलात तरीसुद्धा तुम्हाला दोन्हीपैकी कोणत्याही उपायाने तुम्हाला फरक पडेल. तुम्ही तो पण उपाय करू शकता, हा पण उपाय करू शकता. रुईच्या पानाचा उपयोग करा किंवा आघाड्याच्या पानाचा उपयोग करा. दोन्हीही उपाय करण्याअगोदर जखम झालेल्या जागेवर ती जागा थोडीशी उकरायची आहे आणि मग त्यावर मग उपाय करायचा आहे. असे केल्याने त्या व्यक्तीच्या संपूर्ण शरीरामध्ये विष पसरणार नाही. तुम्हाला तात्पुरता का होईना आराम पडेल आणि लगेच ताबडतोब तुम्ही दवाखान्यात पण जायचं आहे. ह्या उपायाने थोडासा का होईना तुम्हाला फरक जाणवेल आणि आराम पण पडेल. ही दोन्ही उपाये तुम्ही करून पाहायची आहेत, याची तुम्हाला नक्की मदत होईल. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि इतरांना पण तुम्हाला हा जर व्हिडिओ सांगावासा वाटला तर जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.